चोवीस कोटींची मालकीण असून सुद्धा धनश्रीला चहलने का दिली करोडोची पोटगी? धनश्रीकडे कस काय चोवीस कोटीची संपत्ती आणि काय संबंध आहे चहलच्या डिवोर्स आणि I P एलचा? चला मग सविस्तर जाणून घेऊया आजच्या बातमीत. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol M H. युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांचा अखेर घटस्फोट झालाच. घटस्फोटच्या वेळी युजवेंद्र चहलने धनश्रीला करोडो रुपयांची पोटगी देण्याचे मान्य केले, पण धनश्री कमावती आहे, तिची कोट्यावधींची संपत्ती आहे, पण तरीही चहलला धनश्रीला पोटगी का द्यावी लागली याचे कारण समोर आले आहे. तर आपल्याला माहीत असे पडते की धनश्रीच्या नावावर चोवीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. हे ऐकून तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असणार की एवढी संपत्ती धनश्रीच्या नावावर कशी? तर मित्रांनो, धनश्री सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. इंस्टाग्रामवर तिचे छप्पन लाख फॉलोअर्स आहेत, तर यूट्यूबवर तिला तेवीस लाख लोक फॉलो करतात आणि त्यामुळे सोशल मीडियावर तिची सर्वात जास्त कमाई आहे. त्याबरोबर धनश्री डान्सही शिकवते आणि त्यामधूनही तिला चांगले पैसे मिळतात. तर ही माहिती तर झाली धनश्रीच्या संपत्तीबद्दल. आता युजवेंद्र चहलची संपत्ती किती आहे ते जाणून घेऊया. युजवेंद्र चहलने I P एलमधून आतापर्यंत साठ करोड रुपये कमावले आहे. चहल हा इन्कम टॅक्स ऑफिसर सुद्धा आहे, त्यामुळे त्याला दर महिन्याला एक लाख पस्तीस हजार एवढा पगार मिळतो. चहलचा जो आलिशान बंगला आहे त्याचीच किंमत पंचवीस करोड रुपये आहे. ॲडव्हर्टाइजमेंटमधून चहलला वर्षाला सहजपणे दोन कोटी रुपये कमावतो. आता हे सगळं माहीत करून मोठा प्रश्न हाच पडतो की धनश्री करोडपती असूनही चहलला पोटगी का द्यावी लागली? तर त्याबाबत असं आहे की धनश्री वर्मा ही कमावती आहे, पण दुसरीकडे चहलसाठी आता सर्वात महत्त्वाचा दिवस आला आहे, कारण आता I P L सुरू होत आहे. त्यामुळे I P L सुरू असताना जर हे प्रकरण सुरू असले असते तर त्याला न्यायालयात हजर राहावे लागले असते आणि त्याचे खेळावरचे लक्ष विचलित झाले असते. ही गोष्ट चहलला संघात घेणाऱ्या पंजाब किंग्सला परवडली नसती, कारण त्यांनी चहलसाठी तब्बल अठरा कोटी रुपये मोजले आहेत. त्यामुळे I P L पूर्वी लवकरात लवकर घटस्फोट आपल्याला मिळावा अशी चहलची मागणी होती आणि त्यासाठीच त्यानेही पावणे पाच कोटी रुपयांची पोटगी धनश्री वर्माला दिल्याचे म्हटले जात आहे. कारण धनश्री कमावती असताना तिला पोटगी का द्यावी हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे I P L पूर्वी घटस्फोट मिळावा यासाठी चहलने धनश्रीला दिलेला ही एक रक्कम पोटगी आहे. त्यामुळे आता चहल I P एलमध्ये बिनधास्तपणे खेळू शकतो. तर ह्या पूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा बोल एम एचला.